नमस्कार, सत्ता संघर्ष दोन हजार सोळा या विशेष कार्यक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आमदार शरददादा सोनवणे व भारतीय जनता पार्टी ही जुन्नर नगर परिषदेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये एकत्र लढणार असल्याच्या विधानानंतर आपल्या आवाजचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी यांनी भारतीय जनता पार्टीचे जुन्नर तालुका अध्यक्ष सुनील मेहेर यांची नेमकी काय प्रतिक्रिया आहे हे जाणून घेतले आहे. पाहूया विस्ताराने.
थंडीचा मोसम असल्यामुळे हवेत गारवा आहे, मात्र जुन्नरच्या नगरपालिकेची निवडणूक सुरू झाल्याने राजकीय वातावरण तापू लागलं आहे. जुन्नर नगरपालिकेच्या उमेदवारी फॉर्म भरण्याची प्रक्रिया कालपासून सुरू झाली आहे. आज आपण आहोत भाजपचे तालुका अध्यक्ष सुनीलजी मेहेर यांच्याकडे आलेलो आहोत. आपण जाणून घेणार आहोत भाजपची या निवडणुकीमध्ये काय भूमिका असणार आहे, कोणाबरोबर जाणार आहेत, काय त्यांचं धोरण आहे, आपण जाणून घेऊया. या निवडणुकीमध्ये शिवसेना भाजपला बरोबर घेणार असं शिवसेनेचे नेते सांगतायत, मात्र याबाबत काय भाजपचं धोरण आहे, त्याचबरोबर आपला माणूस आपली आघाडी यांचंही म्हणणं आहे की भाजप आमच्या बरोबर आहे. कशा पद्धतीने त्यांचे डावपेच आहेत, कोणाची धोबी पछाड होते, आपण समजून घेऊयात. मेहर साहेब, जुन्नर नगरपालिकेची निवडणूक सुरू झाली आहे, भाजपची या निवडणुकीमध्ये काय भूमिका आहे, काय सांगाल?
जुन्नर नगरपालिकेच्या येणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी ही पूर्ण ताकदीने ही निवडणूक लढवणार आहे. ही निवडणूक लढवत असताना जे समविचारी पक्ष आहेत, ज्या समविचारी आघाड्या आहेत, यांना निश्चितच बरोबर घेऊन भारतीय जनता पार्टी या निवडणुकीला सामोरे जाईल. परंतु यांना बरोबर घेत असताना म्हणजे शिवसेना असेल किंवा आमदार शरददादा सोनवणे यांची आपला माणूस आपली आघाडी ही आघाडी असेल, यांना बरोबर घेत असताना भारतीय जनता पक्ष या भूमिका ही पहिल्यापासून एकच ठेवलेली आहे की जी युती व्हावी, जी आघाडी व्हावी ती सन्मानाने व्हावी. सन्मानाने युती झाल्यास शिवसेनेबरोबर सुद्धा युती होऊ शकते. आपला माणूस आपला आघाडी यांच्याबरोबर तर आमचे माननीय जिल्हाध्यक्ष यांच्याशी आघाडीच्या बाबतीत चर्चा चालूच आहे. जर सन्मानार्थ तोडगा पर्याय शिवसेनेने जरी दिला तरी शिवसेनेबरोबर सुद्धा युती होऊ शकते.
शिवसेनेबरोबर युती झाली, आपला माणूस आपली आघाडी ह्या पक्षाबरोबर युती झाली, तरी जो नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहे तो तुमच्या आघाडीचा असेल की भाजपच्या कमळाच्या चिन्हावर उभा असेल?
कोणत्याही परिस्थितीमध्ये जुन्नर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाचा उमेदवार हा भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावरच निवडणूक लढवेल.
जर तुमची आपला माणूस आपली आघाडी या पक्षाबरोबर युती झाली तरी तुमचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा भाजपच्या कमळाच्या चिन्हावरच उभा असेल?
कोणाशीही युती झाली तरी नगराध्यक्षपदाचा उमेदवार हा भाजपच्या कमळ हा चिन्हावरच उभा असेल.
जुन्नर शहरामध्ये नगरपालिकेची सत्ता राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांच्या ताब्यात होती. गेल्या पाच वर्षामध्ये जुन्नर शहराचा म्हणावा असा विकास झाला नाही. नागरिकांच्या समस्या आजही पाचवीला पुजलेल्या आहेत. लोकांना पाणी प्यायला शुद्ध मिळत नाही, रस्ते चांगले नाहीत, गटाराची कामं चांगली झाली नाहीत. कसं पाहता याकडे आणि काय सांगाल?
सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न आहे ते दहा वर्षापूर्वी जुन्नर नगर परिषदेच्या नळपाणी योजनेची जो निधी आला, जवळपास तेरा कोटी रुपयाचा निधी जुन्नर नगरपालिकेला नळपाणी योजनेकरता मिळाला. जुन्नरची जनता सुखावली होती, त्यावेळेस आश्वासन दिलं गेलं होतं की दुसऱ्या मजल्यापर्यंत पाणी चढेल म्हणून. गेली पाच सहा वर्ष नव्हे तर जवळपास गेली नऊ वर्ष जुन्नरच्या जनतेनं या नळपाणी योजनेकरता रस्त्यांचे खड्डे सहन केले. संपूर्ण रस्ते या नळपाणी योजनेकरता उखडले गेले होते. नागरिक सुखावत होते की ठीक आहे, हा त्रास आपण सहन करू, नवीन नळपाणी योजना आपल्याला मिळते, आपल्या दुसऱ्या मजल्यापर्यंत शुद्ध आणि पुरेशा दाबानं पाणी पुरवठा होणार आहे. त्याच्यामुळे जनतेने या सर्व गोष्टी सहन केल्या. परंतु प्रत्यक्षात जनतेला मिळालं काय? दुसऱ्या मजल्यावर तर सोडाच, चोवीस तास पाणी तर सोडाच, नळाला मीटर लावणं तर दूरच, परंतु या आत्तापर्यंत अशुद्ध पाणी नगरपालिका या जुन्नरच्या नागरिकांना पाजते. त्याचे परिणाम आपण जर बघाल तर जुन्नरमध्ये असणारे सर्व दवाखाने आज डेंग्यूच्या आणि इतर व्हायरल आजारांनी फुल झालेले आहेत. त्यामुळं ह्या ही तर राष्ट्रवादी काँग्रेस असो किंवा अजून कोणी सत्ताधारी असो, हे जुन्नरकरांना पाणी, शुद्ध पाणी पाजण्यास पूर्णपणे असमर्थ ठरले असं आम्ही म्हणू. किंबहुना नागरिकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या जे कोणी त्या ठिकाणी पदाधिकारी असतील त्या पदाधिकाऱ्यांना जुन्नरची जनता कदापि माफ करणार नाही.
आपण जुन्नर शहराचं नगराध्यक्षपद भूषवलेलं आहे. आपण नगराध्यक्ष असताना कोणती विकासाची कामं मार्गी लावली?
मी नगराध्यक्ष असताना सर्वप्रथम जे काम मार्गी लावलं असेल, आजही जुन्नरची जनता ते नाव अजूनही आठवण काढतात त्या कामाची, ते म्हणजे जुन्नर शहरातले रस्ते. वाणी साहेब, जुन्नर शहरात कधी न ते ते आपण पेवर पद्धतीने रस्ते जुन्नर शहरातले केले. जुन्नर शहरातल्या नागरिकांनी रस्ते रुंद व्हावेत याकरता मला इतक्या मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं होतं आणि खूप चांगल्यापैकी इवन तुमची सदाबाजार पेठ असेल त्या ठिकाणी देखील लोकांनी आपापले ओटे आपापल्या स्वखर्चाने तोडून रस्ता रुंदीकरणाकरता मला मदत केली होती. त्याचबरोबर आपण जुन्नर शहराकरता असलेल्या ज्या शाळा आहेत, प्राथमिक शाळा आहेत, त्या प्राथमिक शाळांकरता एक जुन्नर शहराच्या पूर्व भागात एकही शाळा नसल्यामुळे तिकडच्या मुलांना शिक्षणाकरता जी त्यांची आबाळ होत होती ते आपण लोकांसमोर ठेवून त्या ठिकाणी आपण एक परिपूर्ण अशी बारा खोल्यांची शाळा, आर सी सी इमारत त्यावेळीस पंचवीस लाख रुपये खर्च करून बांधली होती. नगरपालिकेची जागा आहे तिथं आणि अत्यंत चांगल्या प्रकारे तिथं शाळा, अशा प्रकारची भरपूर कामं जी आपण करत होतो. जे फिल्ट्रेशन प्लांट आहे, एकोणीसशे पंच्याहत्तर साली बांधलेला फिल्ट्रेशन प्लांट होता. त्या फिल्ट्रेशन प्लांटमधली साधी म्हणजे त्यांच्या तांत्रिक माहिती कोणाला नसल्यामुळं त्या फिल्ट्रेशन प्लांटमधली वाळूसुद्धा बदलली गेली नव्हती. आपण गोधरा या गुजरातमधल्या गोधरा या ठिकाणावरून वाळू आणून तो फिल्ट्रेशन प्लांट आपण अद्ययावत केला होता आणि जुन्नरच्या नागरिकांना शुद्ध पाणी आपण देत होतो. विविध प्रकारची कामं मार्गी अस-, लागत असताना काही धाडसी निर्णय आपण त्यावेळेस घेतले होते. महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये एक धाडसी निर्णय जुन्नर नगरपालिकेने घेतला की कचरा कुंड्या जुन्नर शहरामध्ये असलेल्या बंद करायच्या. संपूर्णपणे कचरा कुंड्या बंद करून घंटागाडी आपण त्या वेळेस चालू केली. काही लोकांनी त्याला खूप विरोध केला, माझ्यावर त्यावेळेस टीका देखील झाली, परंतु आज जुन्नर शहरातलं जे कचरा संकलन आहे ते इतक्या चांगल्या पद्धतीने घंटागाडीच्या माध्यमातून जुन्नर शहरातील नागरिकांना एक चांगली शिस्त लागली की बाहेर कुठं कचरा टाकायचा नाही, घंटागाडी आल्यानंतरच घंटागाडीमध्ये कचरा टाकायचा. त्यामुळे तुम्ही आज जर बघत असाल तर जुन्नर शहरामध्ये तुम्हाला कुठं कचऱ्याचे ढीग असणं, डुकरं किंवा इतर जनावरं त्या का-, ढिगांवर तो ढीग उकरत असणं, हे चित्र तुम्हाला कुठं जुन्नरमध्ये दिसणार नाही. हे आणि हे करत असताना घंटागाड्यांची संख्या कशी वाढवता येईल, छोट्या छोट्या घंटागाड्या काढून जुन्नरच्या गल्लीबोळांमध्ये त्या घंटागाड्या कशा जातील आणि कचरा संकलन चांगल्या पद्धतीने कसं होईल याचं एक चांगलं काम आपण त्यावेळेस केलं होतं.
जगाला राजे म्हणून संबोधले जातात ते शिवाजी महाराज, त्यांचा जन्म जुन्नर शहरात झालाय, जुन्नर तालुक्यात झालाय, शिवनेरी किल्ल्यावर झालाय. एकशे पन्नास वर्षापूर्वीची ही नगरपालिका मात्र आजही जुन्नर शहराचा, या नगरपालिकेचा, या जनतेचा म्हणा असा विकास झालेला नाही. जनतेचे प्रश्न आजही जैसे ते आहेत. कोण जबाबदार आहे आणि आपला भविष्यकाळाचा विकास आराखडा काय राहील? दोन वर्ष भाजपचं सरकार राज्यात पण आहे आणि केंद्रात पण आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मानं पावन झालेल्या या ऐतिहासिक जुन्नर नगरीमध्ये एक अत्यंत अभिमानाची गोष्ट मला वाटते की ज्यावेळेस मी दोन हजार तीन साली या जुन्नरचा नगराध्यक्ष होतो त्यावेळेस आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी त्यावेळेस गुजरातचे मुख्यमंत्री होते आणि ते शिवनेरी किल्ल्यावर आले होते. माझ्या दृष्टीने माझ्या आयुष्यातला तो एक अत्यंत महत्त्वाचा क्षण की आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्याबरोबर मला त्यावेळेस दोन शब्द बोलता आले, त्यांचे दोन शब्द ऐकता आले, त्यांचं मार्गदर्शन मला घेता आलं. हा माझ्या दृष्टीने फार आरोग्य फार अभिमानाची गोष्ट आहे. आपण म्हटलात ती एक गोष्ट अत्यंत खरी आहे वाणी साहेब की या जुन्नर शहराकरता, या शिवनेरी किल्ले परिसर विकास निधीकरता आत्तापर्यंत जवळपास नव्वद कोटी रुपयांचा निधी आला.
परंतु त्या तो निधी त्याचा विनियोग खऱ्या अर्थानं चांगला झाला का, तर याचं उत्तर दुर्दैवानं नाही असं आहे.
कोण जबाबदार?
याला जबाबदार जसे तत्कालीन लोकप्रतिनिधी असतील, आत्तासुद्धा आत्ताच्या लोकप्रतिनिधींनी किमान त्याच्यातला बराचसा निधी हा जुन्नर शहरावर खर्च केला आहे, त्याबद्दल त्यांना धन्यवादच द्यावे लागतील. आणि यापूर्वी देखील जो निधी शासनाकडनं येत होता, माझ्या माहितीप्रमाणे जो निधी नव्वद कोटी रुपयांचा मी जो विषय घेतला तो गेल्या तीस वर्षांमध्ये आलेला तो निधी आहे. हा जो नव्वद कोटी रुपयांचा जो निधी आहे तो मला वाटतं एकोणीसशे नव्वदपासून जी किल्ले शिवनेरी परिसर विकास योजना जी चालू झाली तो तेव्हापासून जो आलेला निधी आहे. परंतु अभिमानाने सांगू इच्छितो की ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीचं शासन ह्या महाराष्ट्र राज्यावर आलं, पहिल्यांदा पहिल्याच वर्षात या महाराष्ट्र सरकारनं जुन्नरच्या किल्ले शिवनेरी परिसर विकासाकरता बारा कोटी रुपयाचा निधी दिला. आणि या निधीमधनं जी कामं आमदार साहेबांनी केली, खरोखर ती कामं म्हणजे ती एल ई डीचे लॅम्पची कामं असू द्यात, आत्ता जुन्नरचा जो बाह्यवळणचा रस्ता आहे तो रस्त्याचं काम असू द्यात, तिथं जो फुटपाथसारखा एक जो पाथवे करणार आहे ज्याला जॉगिंग ट्रॅक पण म्हणू शकता आपण, ते पण अत्यंत चांगलं काम आहे. अशा पद्धतीची कामं आणि शिवनेरी परिसरातली कामं जर शिवनेरी परिसर किल्ला विकास निधीमधनं जर झाली तर निश्चितपणे त्या किल्ल्याला छत्रपती शिवाजी महाराजांना न्याय दिला असं मी म्हणेल.
जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांचं जुन्नर शहराच्या विकासाकडे फारसं लक्ष नाही अशी ही आपली यापूर्वी टीका होत होती. आज मात्र आपण तुम्ही त्यांच्या कार्याचं कौतुक करताय, नगरपालिकेत युती होते म्हणून.
नाही, मी त्यांच्यावर, त्यांच्या कामावर, त्यांनी जुन्नरला निधी दिला नाही या विषयावर मी कधी कधीही टीका त्यांच्यावर केली नाही. किंबहुना मी तर असे म्हणेल की भारतीय जनता पक्षातले जे आमचे मंत्री महोदय आहेत, मग आपले जे जिल्ह्याचे पालकमंत्री असतील आदरणीय गिरीशजी बापट साहेब, यांचे आणि शरददादांचे अत्यंत चांगले जिव्हाळ्याचे संबंध आहेत. आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याबरोबर देखील शरददादांचे अत्यंत चांगले संबंध आहेत आणि या संबंधांच्या माध्यमातूनच या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी प्राप्त होत आहे. मी जे मागं म्हटलं होतं की निधी जरी या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात येत असला तरी या तालुक्याला एक ठेकेदारीची एक मोठी लॉबी आहे या तालुक्यामध्ये. ही लॉबी आज नाही आहे वाणी साहेब.
ठेकेदार संघटनेचे अध्यक्ष आमदार राहिले होते.
नाही, ठेकेदार संघटनेचे अध्यक्ष आमदार राहिले होते हे थोडीशी चुकीची बातमी आहे. कुठेही कागदोपत्री तसं तुम्ही आम्हाला दाखवू शकणार नाही आणि तसं जर कागदोपत्री असेल की ठेकेदार संघटनेचे अध्यक्ष आमदार आहेत तर ते चुकीचं आहे.
आमदार शरददादा सोनवणे यांनी या संघटनेचं नेतृत्व स्वतःकडे घेतलंच होतं, ही वस्तुस्थिती आहे. कदाचित त्यामागचा हेतू रस्त्याची कामं चांगली व्हावीत असाही असेल.
नाही, मुळात जो आज केंद्र शासन आणि राज्य शासनाचा जो धाडसी निर्णय की टेंडर्स जी आहेत ती ऑनलाईन झाली पाहिजेत, एक चांगल्या प्रकारची कॉम्पिटिशन त्या टेंडरमध्ये झाली पाहिजे आणि चांगले ठेकेदार आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झाले पाहिजेत. आज होत काय होतं की कॉम्पिटिशन मोठ्या प्रमाणात झाल्यामुळं ठेकेदार हा वीस वीस टक्के बिलो जाऊन कामं घेत होता. जर तो ठेकेदार वीस वीस टक्के जाऊन बिलो कामं घेत नसेल तर पूर्वीची पद्धत तर अशी होती की वीस वीस टक्के त्याला द्यायला लागायचे हो लोकप्रतिनिधींना, लोकप्रतिनिधींना त्याला त्या कामाच्या वीस वीस टक्के द्यायला लागायचे, त्यावेळेस त्याला ते काम मिळायचं.
राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसचं सरकार असताना भ्रष्टाचार व्हायचा?
प्रचंड राष्ट्रवादी काँग्रेस अहो, ते भ्रष्टाचार होता म्हणून तर त्यांचे नेते आज जेलमध्ये आहेत ना. त्यांचे नेते काय आंदोलन केल्यामुळे जेलमध्ये नाही आहेत.
तुमच्या नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप झालेलेच आहेत. याचं उदाहरण द्यायचं असेल तर एकनाथराव खडसे.
हे बघा, आमच्या ज्या ज्या नेत्या, हा मोठा प्रश्न आहे, याच्या मी काय त्याच्यात बोलू, पण आमच्या ज्या ज्या नेत्यांवर भ्रष्टाचार नाही नाही ज्या आमच्या नेत्यांवर जर भ्रष्टाचाराचे आरोप झाले असतील तर त्यांना आमच्या मुख्यमंत्र्यांनी तातडीने राजीनामा द्यायला लावलेला आहे.
मेहर साहेब, वास्तव स्वीकारलं पाहिजे.
आणि त्यांच्यावर जर भ्रष्टाचाराचे आरोप सिद्ध झाले तर ते घरी बसतील, त्यांच्यावरचे भ्रष्टाचाराचे आरोप जर सिद्ध झाले नाहीत तर ते पुन्हा मंत्रिपदावर येतील.
आपण मगाशी म्हणालात की आमदार शरददादा सोनवणे माझ्यात काही कुठले मतभेद नाही. पंधरा ऑगस्टच्या दिवशी जो ड्रामा झाला हा सगळ्या जुन्नरकरांनी पाहिलेला आहे.
नाही, शरददादा सोनवणे आणि माझ्यात कोणते मतभेद नाहीत मी असं म्हणालेलो नाही. मतभेद हे प्रत्येक प्रत्येकामध्ये, दोन भावांमध्ये देखील मतभेद असू शकतात. त्याचप्रमाणे शरददादा सोनवणे आणि आमच्यामध्ये जरी आज त्यांच्याबरोबर युती करायचा विषय असला तरी स-, त्यांचे सर्वच मुद्दे मला पटतील असं नाही, माझे सर्वच मुद्दे त्यांनाही पटतील असं नाही. काही विषयांवर मतभेद हे निश्चित असू शकतात आणि त्यालाच सशक्त लोकशाही असं म्हणतात.
मग येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रचार करताना तुम्ही एकत्र फिरताना जनतेला पाहायला मिळेल?
निश्चितच जर आमची आघाडी झाली असेल आणि होईल त्यावेळेला आम्ही निश्चितच एकत्रितरित्याच प्रचार करणार.
जुन्नर नगरपालिकेचे सी ओ संतोष वारुळे यांना आमदार शरददादा सोनवणे यांनी मारहाण केली अशा आशयाची तक्रार जुन्नर पोलीस स्टेशनला दाखल झाली आहे. आमदारांचं हे वागणं कितपत योग्य?
तसं पाहायला गेलं तर आमदारांचं वागणं हे अयोग्य असं मी म्हणेल, कारण आमदार हे एक विधायक आहेत. विधायकाचा अर्थ ते कायदे निर्माण करणारे आहेत आणि कायदे निर्माण करणाऱ्यांनी कायदा हातात घेऊ नये असा एक संकेत आहे. आमदारांनी ज्या पद्धतीनं इथल्या सीओनची वागणूक केली ती निश्चितच चुकीची आहे. परंतु काही गोष्टी अशा असतात राजकारणामध्ये. तुम्हाला एका आमदारांचं उदाहरण देतो वाणीसाहेब. आपल्या महाराष्ट्रामध्ये एक बच्चू कडू नावाचे आमदार आहेत. दर दोन तीन महिन्यांनी त्यांनी आमदारांनी कुठल्या तरी अधिकाऱ्याला, तलाट्याला, तहसीलदाराला, ग्रामसेवकाला, कुठल्या तरी शासकीय अधिकाऱ्याला मारहाण करल्याचे वृत्त आपण पाहतो, ऐकतो, वाचतो. त्यांच्यावर आत्तापर्यंत जवळपास शंभर एक केसेस त्यांच्यावर झाले असतील. परंतु तरी देखील ती त्यांच्या कामाची पद्धत तिथल्या जनतेला आवडली आणि जनतेने त्यांना दु दुसऱ्यांदा देखील अपक्ष म्हणून निवडून दिलं. एखाद्या व्यक्तीच्या कामाच्या पद्धतीवर सुद्धा जनता त्याचा निर्णय घेत असते. जरी आपल्यासारख्याला वाटत असेल की बाबा हे चुकीचं आहे, परंतु ते जनतेलाही चुकीचं वाटलंच असं नाही.
आमदार सोनवणे यांच्या कृतीचं आपण समर्थन करताय?
नाही, निश्चित नाही, निश्चित नाही. असं नव्हतं करायला पाहिजे. त्यांनी जर मारहाण केली असेल तर ते चुकीचं आहे.
जुन्नर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, त्याचबरोबर आपला माणूस आपली आघाडी आणि भाजप अशी युती होणार आहे. ज्या सत्ताधारी मंडळींनी जुन्नर शहराची सत्ता गेले पाच वर्ष उपभोगली, मात्र आजही जुन्नरची जनता त्रस्त आहे. कसं पाहता याकडे आणि आपण जर सत्तेवर आला तर आपली भूमिका काय राहील?
निश्चितपणे गेल्या दहा वर्षाच्या कारभाराला जुन्नरची जनता ही प्रचंड वैतागलेली आहे. पाणी ही तर फार मोठी समस्या आज जुन्नरकरांना भेडसावत आहे. त्याचबरोबर आत्ताच घाईघाईमध्ये तीन कोटी रुपये खर्च करून जुन्नर शहरातले सगळे रस्ते तयार करण्यात आले. मी मागं देखील म्हटलं होतं की हे जुन्नरचे रस्ते तयार करत असताना जुन्नरचे रस्ते एक ते दोन ते दीड फूट, काही काही ठिकाणी तीन फूट, काही काही ठिकाणी रस्ते खोदून काढण्यात आले. हे रस्ते खोदत असताना त्या रस्त्यावर निघालेली खडी गेली कुठं, हा आमचा कालही प्रश्न होता, आजही प्रश्न आहे आणि उद्याही प्रश्न राहील. मग त्या ठिकाणी जे जबाबदार असतील त्या जबाब त्यांना या गोष्टीची चौकशी निश्चितपणे लावली जाईल आणि ती खडी गेली कुठं. आमचा तर थेट आरोप आहे असा की संबंधित ठेकेदार आणि तिथले असणारे लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांनी संगनमत करून तीच खडी इथून उचलली, बाहेर नेली आणि परत जुन्नरमध्ये आणून खडी ती अंथरली आणि त्याच्यावरच परत दुसरे रस्ते केले. त्याचा परिणाम आज आज जर आपण पाहत असाल तर एक महिनासुद्धा रस्ते करून झाले नाहीत, रस्ते उखडायला लागलेत.
नगरपालिकेवर तुमची सत्ता आली तर ह्या सगळ्या प्रकरणाची चौकशी करणार?
निश्चितपणे निश्चितपणे या सर्व प्रकरणांची चौकशी केली जाईल. त्याचबरोबर पाण्याचा जो गडबड घोटाळा झाला आहे त्याची मोठ्या प्रमाणात चौकशी केली जाईल. वाणी साहेब, तुम्हाला त्याचबरोबर सांगतो की या ठिकाणी जो एक जिम्नॅशियम हॉल नगरपालिकेच्या माध्यमातून बांधण्यात आला, जवळपास एक कोटी रुपये त्याच्यावर नगरपालिकेने खर्च केले. दोन वर्ष झाली तो जिम्नॅशियम हॉल त्या ठिकाणी मशिनरी आणली, ती मशिनरी केवढ्याची आहे काय याचा ओहापोह पुढच्या भविष्यात आपण घेऊच, परंतु ती जनतेच्या कराच्या पैशातनं जर एक कोटी रुपये खर्च करून तुम्ही त्या ठिकाणी मशिनरी लावताय, आज त्या मशिनरीवरचं प्लॅस्टिकसुद्धा निघालं नव्हतं साहेब, त्याचं उद्घाटन तर सोडा, आज अशा तक्रारी आमच्या कानावर येत आहेत की त्या ठिकाणच्या मशिनरी चोरी गेलेल्या आहेत. याला जबाबदार कोण?
हा आमचा नागरिकांच्या कराच्या पैशातनं या गोष्टी सगळ्या जर करत असतील तर लोकप्रतिनिधींनी जागरूक राहून आपण जे काय काम करतोय त्या कामाचा फायदा इथल्या नागरिकांना कशा पद्धतीने होईल हे पाहणं आवश्यक असतं. त्याच पद्धतीने हा झाला एक विषय. दुसरा विषय जे कचरा घनकचरा व्यवस्थापनाचा जो प्रश्न आहे, वाणी साहेब त्रेचाळीस लाख रुपयांचा त्या ठिकाणी फक्त एक खड्डा खोदला आणि त्याच्यावर प्लास्टिकचा कागद अंतरला, त्रेचाळीस लाख रुपयाचं बिल तुम्ही काढून नेताय, कशा पद्धतीने हे कामं चालली? तर मी म्हणाल मग याला जबाबदार कोण, तर याला जबाबदार सर्वजण. म्हणजे भ्रष्टाचार होत असताना जर तुम्ही डोळे बंद करून त्या ठिकाणी थांबत असाल तर निश्चितपणे तुम्ही देखील तेवढेच जबाबदार.
नगरपालिकेमध्ये आपले बंधू नगराध्यक्ष म्हणून काम पाहत होते, आजही ते नगरसेवक आहेत. जर भ्रष्टाचार त्यांनीही केला असेल तर भाजपची भूमिका काय राहील सिद्ध झालं तर?
निश्चितपणे जो ज्यांनी कोणी भ्रष्टाचार केला असेल, भारतीय जनता पक्षाची भूमिका ही राहील की भ्रष्टाचारी व्यक्तींना शिक्षा ही झालीच पाहिजे. मग ती शिक्षा कायद्याच्या माध्यमातून असेल किंवा सर्वात मोठं न्यायालय कुठलं असेल तर ते जनतेचं न्यायालय. जनतेच्या न्यायालयामध्ये ज्यावेळेस ते भ्रष्टाचारी जे कोणी असतील ते जातील त्यावेळेला जनता सुद्धा त्यांचा न्याय केल्याशिवाय राहणार नाही. आमचे बंधू ज्यावेळेस नगराध्यक्ष होते तर एक गोष्ट सांगतो, ते शिवसेनेचे नगराध्यक्ष होते. शिवसेनेचे नऊ नगरसेवक निवडून आलेले असताना त्यांना सव्वा वर्षाचा फक्त कालावधी देण्यात आला आणि सव्वा वर्षाचा कालावधी पूर्ण होत असताना काही गोष्टी आमच्या डोळ्यासमोर आल्या की या ठिकाणी या गोष्टी चुकतायत. मी शिवसेनेच्या नेत्यांच्या कानावर ह्या सर्व गोष्टी घातल्या की तुम्ही जर राजीनामा द्यायला लावला तर निश्चित शिवसेनेचा नगराध्यक्ष पुढचा होऊ शकत नाही. ही गोष्ट मी त्यांच्या कानावर घातलेली असताना देखील शिवसेनेच्या नेत्यांनी त्यांना राजीनामा देणं भाग पडलं आणि दुर्दैवानं शिवसेनेच्या दोन नगरसेविका की ज्या शिक्षण मंडळाच्या निवडणुकीत फुटल्या होत्या, विषय समित्यांच्या निवडणुकीत त्यांनी गद्दारी केली होती, डोळ्यासमोर माहिती असताना की या नगरसेविका पैशासाठी गद्दारी करणार आहेत, त्यांनी त्या त्या प्रकारची गद्दारी केली. शिवसेना पर्याय शोधू शकली नाही आणि शिवसेनेने हातात असलेली सत्ता गमावली.
जुन्नर शहरातील जनतेने मेहेर बंधूंना जुन्नरच्या महत्त्वाच्या पदाची माळ तुमच्या गळ्यात घातली होती, कसं पाहता याकडे?
निश्चितच आम्ही जुन्नरच्या जनतेचे मनपूर्वक खूप खूप आभारी आहोत की त्यांनी मला देखील नगराध्यक्षपदावर काम करण्याची संधी दिली. त्यानंतर आदरणीय शिवसेनेचे तत्कालीन नेते यांनी नगरसेवकांमधनं ज्यावेळेस नगराध्यक्षपद निवडायची वेळ आली त्यावेळेस माझ्या लहान बंधूंना त्या ठिकाणी नगराध्यक्षपदावर काम करण्याची संधी दिली. त्याबद्दल मी जुन्नरच्या जनतेचे मनपूर्वक आभार मानतो आणि या जनतेचा मी कायम ऋणी राहील.
उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे, अजून मात्र तुमच्या आघाडीचा एकही फॉर्म दाखल झालेला नाही. आपले उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात कधी होईल आणि उमेदवारांची घोषणा अधिकृत कधी केली जाईल?
साधारणतः तीन दिवसापूर्वी आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय आमदार बाळाभाऊ भेगडे आणि या तालुक्याचे पालक आमदार आणि ज्यांच्यावर जुन्नर नगर परिषदेची जबाबदारी आहे ते आमदार महेशदादा लांडगे हे जुन्नरमध्ये येऊन त्यांनी कार्यकर्त्यांची मनोगतं जाणून घेतली, इच्छुक उमेदवारांच्या त्यांनी मुलाखती घेतल्या. आता काही प्रभागामध्ये तीन चार इच्छुक वाढल्यामुळे थोडासा उमेदवारी निवडण्यामध्ये अडचण निर्माण होती की त्याच्यातून कोणाला उमेदवारी द्यायची. त्यामुळं उमेदवारी अर्ज जे अर्ज आहेत त्यांची अर्ज आम्ही भरून घेतलेत, ते अर्ज आम्ही जिल्हाध्यक्षांकडे दिलेत. जिल्हाध्यक्ष त्याच्यातनं ज्यांना उमेदवारी द्यायची त्यांच्या नावाचे ए बी फॉर्म ज्यावेळेस आमच्याकडे आणून देतील त्यावेळेस आम्ही सामूहिकरित्या सर्व अर्ज भरू.
जुन्नर शहरातील जी भाजपची कार्यकारिणी आहे त्यांच्यामध्ये एक मतभेद आहेत अशी कुरबुर सुरू आहे, काय सांगाल आपण तालुका अध्यक्ष म्हणून?
नाही, मतभेद असू शकतात प्रत्येक पक्षात. मी तर तुम्हाला पहिलंच म्हटलं की घरात मतभेद असतात, त्यामुळं साहजिक आहे. आज जुन्नर शहरातली जनता ही सत्ताधाऱ्यांना कंटाळलेली आहे, प्रचंड कंटाळलेली आहे. मी तर तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की तुम्हाला फार मोठा बदल झालेला दिसेल जुन्नर नगरपालिकेमध्ये, फार म्हणजे फार मोठा अनपेक्षित असा बदल झालेला दिसेल. कारण जुन्नरची जनता ही खूप कंटाळलेली आहे या लोकांना आणि जुन्नरच्या जनतेला एक नवीन पर्याय जुन्नरची जनता शोधती आणि तो पर्याय आम्ही निश्चित भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून देऊ शकतो असा मला विश्वास आहे. त्यामुळं निश्चितपणे जुन्नरची जनता ही नवीन पर्याय म्हणून भारतीय जनता पक्षाला स्वीकारल असा मला पूर्ण विश्वास वाटतो.
जुन्नर शहराचा चेहरा मोहरा बदलायचा आहे असा प्रत्येक राजकीय पक्ष सांगतोय. सत्तेवर आले असताना त्यावेळेस यांनी काय केलंय हेही जनतेने पाहिलं आहे. आता त्याच जनतेला ही राजकारणी मंडळी आम्हाला निवडून द्या अशी आळवणी घालीत आहेत. पाहूया जुन्नरची जनता कोणाला सत्तेवर आणते. कॅमेरामन लक्ष्मण दातकळेसह सुरेश वाणी, आपला आवाज, जुन्नर.
राज्यातील मनसेचे एकमेव आमदार शरददादा सोनवणे यांचे व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, पालकमंत्री गिरीशजी बापट यांचे अतिशय चांगले संबंध असल्याचे आपणा सर्वांना माहीत आहे. अशातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या निवडणुकीमध्ये जुन्नरसारख्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी व आमदार शरददादा सोनवणे यांचे आपला माणूस आपल्या आघाडी हे एकत्र लढणार आहे. मात्र जुन्नर तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सुनील मेहेर व आमदार शरददादा सोनवणे यांची पंधरा ऑगस्ट रोजी जुन्नर या ठिकाणी झालेली शाब्दिक चकमक आपण सर्वांनी पाहिलेली आहे. अशातच या दोन्ही पक्षांना जुन्नर नगर परिषदेच्या होऊ घातलेल्या या निवडणुकीमध्ये यश मिळवण्यामध्ये कितपत यश येतं ही येणारी वेळच सांगणार आहे. तेव्हा आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा आपला आवाज सत्ता संघर्ष दोन हजार सोळा हा विशेष कार्यक्रम. तोपर्यंत धन्यवाद.